राज ठाकरेंसाठी यापुढे पुढची 10 वर्ष फार महत्वाची असतील. त्यांच्या वयाचा लिहाजा बाळगता आणि आताची राजकीय परिस्थिती बघता जे थोडं अल्प स्वल्प विश्लेषण करता येऊ शकतंय. पुढची 10 वर्ष खूप क्रुशल आहेत. वय म्हणून 75 पर्यंत राजकारण करता येऊ शकतं, यशस्वी करता येऊ शकतं. 83व्या वर्षी तर स्वतः शरद पवार आजही मैदानात आहेत, पण त्यांच्या 83व्या वर्षाला जेव्हा आपण आज बघत असतो त्यावेळी त्यांची आतापर्यंतची मुख्यमंत्री पदं, संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना, किमान आज 50-60 पर्यंत त्यांचा आमदारकीचा स्ट्राईक रेट जे त्यांनी जिंकले होते आणि उपमुख्यमंत्रीपद घेतलं होतं अजित पवारांनी, या सगळ्या इतिहासाला बघावं लागतं. राज ठाकरेंनी त्यांच्या कारकिर्दीच्या या टप्प्यापर्यंत, जेव्हा की ते आता 60च्या आसपास आहेत, अजून अशी फेस दाखवलेली नाहीये. ती दाखवायला पुढची 10 वर्ष, म्हणजेच मी त्यांच्या 70 बद्दल बोलतोय, ही 10 वर्ष फार महत्वाची आहेत की ज्यावेळी त्यांचा करिश्मा चालू शकतो. आज या करिश्म्याबद्दलचा एक रेफरन्स सांगायचा झाला तर राज ठाकरे यांच्या करिश्म्यानं भारावलेली, भाऊ शकत असलेली सध्याची शेवटची पिढी आहे. आणखी एखादी पिढी, पण आताची पिढी जी तिशीत आहे, जी राज ठाकरेंच्या वेळी त्यांच्या 20च्या आसपास होती आणि आता 30-35 मध्ये आहे, याच्यानंतर एखादी पिढी निपजू शकेल जी राज ठाकरेंच्या प्रभावावरती खरंच न्योछावर कर देना अशा प्रकारे येऊ शकते. त्यामुळे पुढची ही 10 वर्ष फार महत्वाची आहेत. त्याच्यानंतर राज ठाकरे यांच्यासमोर रिलेव्हंट राहण्याचं आव्हान खूप मोठं असणार आहे. शिवसेनेबरोबर स्पर्धा करणं, भाजपला अंगावर घेणं किंवा त्यांच्याबरोबर स्पर्धा करणं हा तर मुद्दाच वेगळा. रिलेव्हंट राहण्याचा मुद्दा फार महत्वाचा ठरणार आहे आणि त्यासाठी 10 वर्ष फार महत्वाची आहेत.